आज आपण जी रेसिपी करणार आहोत त्यासाठी इथे मी 1 कप कोलम तांदूळ रात्रभर भिजत ठेवलेले होते. तुम्ही 5-6 तास जरी भिजवले तरी देखील चालेल. आता हे भिजवलेले तांदूळ इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा कप किसलेलं ओलं खोबरं टाकायचं. ओल्या खोबऱ्याचा पाठीमागचा काळा भाग काढून टाकायचा आणि त्यानंतर खोबरं किसून घ्यायचं. आता इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. यातलं अर्धा कप पाणी या भांड्यामध्ये टाकलं आणि मिक्सरला ह्याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे जे आपण वाटलेलं मिश्रण आहे ते मी इथे एका भांड्यात ओतून घेतलेलं आहे. आपलं जे उरलेलं अर्धा कप पाणी होतं ते पाणी मी मिक्सरच्या भांड्यात ओतून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्याला जे पीठ लागलेलं होतं ते सर्व आपण या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे आपण एक भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि ते या टोमॅटोमध्ये टाकलेत. आता याची आपण छान अशी प्युरी करून घेणार आहोत. इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याचे साल काढून छान छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथे एका कढईत 2 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक उभी चिरलेली हिरवी मिरची, 7-8 कढीपत्त्याची पाने आणि आपण जी टोमॅटोची प्युरी केलेली होती ती प्युरी यामध्ये टाकलेली आहे. आता ही प्युरी आपण छान तेल सुटेपर्यंत इथे परतून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे आणि ही टोमॅटो प्युरी आपण इथे छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. मग त्यानंतर आपण त्यात काही मसाले टाकणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली छान अशी प्युरी परतलेली आहे. त्यामध्ये मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तिथे मी 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि आपण जो उकडून घेतलेला बटाटा होता तो यामध्ये टाकायचा आणि हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यामध्ये गरजेप्रमाणे पाणी टाकणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपले मसाले छान असे परतलेले आहेत. त्यात बटाटा टाकून घेतला आणि आता हे सर्व छान असं मी इथे परतून घेतलेलं आहे. आता तुम्हाला भाजी कशी हवी त्याप्रमाणे इथे पाणी ओतायचं. ज्याप्रमाणे तुम्हाला भाजी दाटसर हवी असेल त्याप्रमाणे पाणी ओतून घ्यायचं. इथे भाजी आपली छान अशी उकळलेली आहे. त्यामध्ये इथे मी 1 चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. तुम्ही इथे कोणताही गरम मसाला टाकू शकता.
आता आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि त्यामध्ये मी इथे 1.5 कप पाणी ओतलेलं आहे. आपण आज neer dosa बनवणार आहोत. इथे गॅसवर मी एक पॅन कडकडीत गरम करून घेतलेला आहे. पॅन कडकडीत गरम करूनच घ्यायचा आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि त्यावर आपण पळीच्या मदतीने हे मिश्रण या तव्यावर टाकणार आहोत. इथे एक काळजी घ्यायची, तवा पूर्णपणे कडकडीत गरम करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे हाय ठेवायची. इथे वरच्या बाजूने हा आपला डोसा थोडासा सुकला की त्यावर तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर पलटी करायचा. इथे तुम्ही पाहू शकता आपला छान असा neer dosa तयार झालेला आहे. इथे आणखीन एक डोसा याचप्रमाणे आपण करणार आहोत. इथे गॅसची फ्लेम हाय ठेवायची, लो ठेवल्यावर आपले डोसे हे चिवट होतात, त्याच्यामुळे हाय ठेवायचे, त्यामुळे डोसे आपले छान कुरकुरीत असे तयार होतात. इथे दुसरा डोसा देखील आपला वरून छान सुकलेला आहे, त्याला वरच्या बाजूने मी तेल लावून घेतलेलं आहे. आता दुसरा डोसा आपला छान असा तयार झालेला आहे. इथे मी याच पद्धतीने सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. आपली ही जी बटाट्याची भाजी आणि हे डोसे खाण्यासाठी एक नंबर लागतात, नक्की करून बघा. इथे तुम्ही पाहू शकता ही बटाट्याची भाजी एकदम खायला टेस्टी या डोस्यांबरोबर लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.